Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत कसे करावे व त्यामुळे इच्छा कशी पूर्ण होणार आहे ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी येतच असतात आणि आपण शास्त्रामध्ये दिले गेलेले उपाय देखील करत असतो. त्याचप्रमाणे 11 गुरुवारचे व्रत पण आपण करणार आहोत, परंतु काही वेळेस त्या उपायांचा आपल्याला फरक जाणवत नाही, म्हणजेच त्या अडचणी आपल्या कमी होतच नाहीत. तसेच सतत काही ना काही संकटे, समस्या उभ्या राहतात. तसेच आपल्या मनातील इच्छा देखील काही अपूर्ण असतात, त्या पूर्ण व्हावी असे आपल्याला मनोमन वाटत असते. तर आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत सांगणार आहे. हे 11 गुरुवारचे व्रत जर तुम्ही अगदी मनोभावे व श्रद्धेने स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून जर केले तर यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. हे 11 गुरुवारचे व्रत कसे करायचे हे आपण आज जाणून घेऊयात. तुम्ही 11 गुरुवारचे व्रत हे कोणत्याही गुरुवारपासून चालू करायचे आहे. यासाठी आपल्याला कोणत्याही पोथीची देखील आवश्यकता नाही. तर तुम्ही गुरुवारी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून देवघरासमोर स्वामींच्या मूर्तीसमोर बसायचे आहे. दिवा अगरबत्ती ही विधिवत आपल्याला पूजा करायची आहे आणि आपली ही पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला आपल्या देवाला म्हणजे स्वामींना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि नैवेद्यामध्ये स्वामींना बेसनाचे लाडू खूप आवडतात, म्हणून ज्या दिवशी तुम्ही स्वामी व्रत चालू करणार आहात त्या दिवशी आवर्जून स्वामी समर्थांना बेसनाच्या लाडूचा प्रसाद अर्पण करायचा आहे. व त्या दिवशी तुम्हाला पोथी व म्हणजे ज्या दिवशी तुम्ही चालू करणार आहेत गुरुवारी त्या दिवसापासून तुम्हाला विधिवत पूजा करून स्वामी समर्थांचे व्रत चालू करायचे आहे. नंतर स्वामींना हात जोडून तुम्ही प्रार्थना करायची आहे. आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील, संकटे असतील, काही ज्या काही इच्छा पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर त्या इच्छा स्वामींना सांगायच्या आहेत आणि मनोभावे स्वामींना नमस्कार करायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवासही करायचा आहे. म्हणजेच या उपवासामध्ये तुम्ही फक्त फळे खाऊ शकता किंवा तुम्ही फक्त गोड पदार्थ या दिवशी सेवन करायचे आहे. या दिवशी तुम्हाला मीठ सेवन करायचे नाही, म्हणजे या दिवशी तुम्हाला फक्त गोड पदार्थ व फळेच तुम्हाला या दिवशी खायचे आहेत व तुम्हाला गुरुवारचा उपवास करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस दिवा अगरबत्ती करून झाल्यानंतर तुम्हाला श्री Swami Samarth Shri Swami Samarth या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. गुरुवारच्या व्रत करण्यासाठी आपल्याला कोणत्याही पोथीची अजिबात आवश्यकता नाही. फक्त तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर स्वामी समोर बसून प्रार्थना करायची आहे आणि संध्याकाळी Shri Swami Samarth या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. असे तुम्हाला 11 गुरुवार करायचे आहेत. जर तुम्हाला 11 गुरुवारच्या या व्रतामध्ये एखाद्या गुरुवारी काही अडचण आली असेल, तुम्ही त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. त्या दिवशी तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची नाही किंवा मंत्राचा जप देखील करायचा नाही. फक्त त्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे. आणि गुरुवार ते आपल्या 11 गुरुवारपर्यंत, जोपर्यंत तुमचे 11 गुरुवार होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला हे कंटिन्यू करायचे आहेत. ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म असेल, पाळी आलेली असेल, त्या दिवशीचा गुरुवारचा तुम्ही उपवास करायचा, पण त्या दिवशीचा म्हणजे गुरुवार त्या 11 गुरुवारमध्ये धरायचा नाही. तिथून पुढचा दुसऱ्या आठवड्यातला गुरुवार तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. म्हणजेच तो गुरुवार सोडून द्यायचा आणि दुसऱ्या गुरुवारपासून परत तुम्ही आपले हे व्रत चालू ठेवू शकता. असे तुम्हाला सलग 11 दिवस करायचे आहे. आणि स्वामींना या गुरुवारच्या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये आणि माझे व्रत पूर्ण व्हावे अशी ही प्रार्थना देखील करायची आहे. जर तुम्ही हे 11 गुरुवारचे व्रत अगदी मनोभावे केले तर यामुळे तुमच्या ज्या काही मनातील इच्छा असतील, अडचणी असतील, समस्या असतील, या स्वामी महाराज तुमच्या नक्कीच दूर करतील. तुम्हाला देखील स्वामी महाराजांचे अनुभव येतील. तर अशी ही स्वामी समर्थांची 11 गुरुवारचे व्रत तुम्हालाही करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.